दोन्हीही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत कोणतीही चर्चा झाली नाही. राष्ट्रवादीच्या बैठकीनंतर अजित पवारांची विलिनीकरणावर प्रतिक्रिया. पक्षातली गळती रोखण्यासाठी शरद पवारांनी एकत्र येण्याचं वक्तव्य केलं असेल. राष्ट्रवादीच्या बैठकीत अजित पवारांनी वक्तव्य केल्याची माहिती. राष्ट्रवादीत फूट पडली त्यावेळेस आपल्यालाही पवारांच्या राष्ट्रवादीत बोलावलं होतं. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसेंची प्रतिक्रिया. आपण शरद पवारांची साथ कधीच सोडणार नसल्याचं वक्तव्य. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा सुरू असताना आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची बैठक. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी ही बैठक बोलावली. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार अशा चर्चा रंगल्या असताना पुण्यामध्ये अजित पवार आणि सुप्रिया सुळेंनी एकत्र यावं अशा आशयाचे बॅनर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या विनायक गायकवाडांनी बॅनर लावले. ठाकरेंच्या शिवसेनेतून बाहेर पडणाऱ्यांना आपल्या पक्षात घेण्यासाठी चढाओढ. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी पक्षप्रवेशासाठी चढाओढ सुरू केल्याचं दिसतंय. तेजस्विनी घोसाळकर मातोश्रीवर गेल्या नाहीत. उद्धव ठाकरेंनी घोसाळकरांना काल मातोश्रीवर बोलावलं होतं. अद्याप घोसाळकरांकडून कोणतीही भूमिका स्पष्ट नाही. ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका तेजस्विनी घोसाळकर यांचा काल ठाकरेंच्या शिवसेनेला जय महाराष्ट्र. लवकरच भाजपत प्रवेश करण्याची शक्यता. शरद पवार पक्षाच्या अनिल शिंदेंचा भाजपमध्ये पक्षप्रवेश. अनिल शिंदेंनी शरद पवारांच्या पक्षातून दोन वेळा विधानसभा लढवली होती. महाराष्ट्र भाजपमध्ये संघटनात्मक फेरबदल. भाजपकडून नव्या जिल्हाध्यक्षांची नावं जाहीर. मंडळ आणि तालुका अध्यक्षांच्या नेमणुकीनंतर भाजपकडून जिल्हाध्यक्षांच्या नावावर शिक्कामोर्तब.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.